ह्या 35मध्ये तात्या पैलवान गिरवीकरांचा भुंडा सोन्या आणि शेनावडीकरांचा सोन्या रूप दोन्ही गटपास झालेला आहे. तर हे बैलाचे मालक आहेत. तर बैलाची वैशिष्ट्य काय सांगा?
बैलाचे वैशिष्ट्य मग चांगलं, एवढं वैशिष्ट्य कमी झालं बैलाचे. बैल पळतो चांगला, चांगला गेला की इकडे तिकडे बघणं भानगड नाही. सगळ्याच बाबतीत म्हणजे बैलाचं काय हे नाही.
पायऱ्याला काय अडचणी?
पायऱ्याला अडचण असते तर मोठ्यांच्या, म्हणजे हाय बऱ्यापैकी आहे तसं, म्हणजे काय एवढं काय हे नाही.
आतापर्यंत किती फायनल झाले?
फायनल आतापर्यंत 60-70 झाले असते.
ठीक आहे. बघा मित्रांनो, हा बैल गेले 3-4 वर्ष झालं पळतोय, कायम गुलालात आहे. फक्त एक गरीब घरचा बैल असल्यामुळं थोडं पायऱ्याला अडचण येतात. मोठी लोक मोठे बरोबरच पळतात, गरीबावर कोण वारी नसतो गरीबाला. तर हा 35मध्ये गिरवीचा भुंडा सोन्या गट पास झालेला आहे. सीमीसाठी त्यांना शुभेच्छा. तात्यांच्या ह्या भुंडा सोन्यानं फायनल घेतलेले आहेत. 1 नंबरचे आहेत, 2 नंबरचे आहेत, 5 नंबरचे आहेत. अशा 60-70 फायनल ह्या सोन्याच्या आहेत. हे तात्या पहलवानचे बंधू. तर ह्याचं घरचं शेड्यूल कसं असतं सोन्याचं?
घरचं शेड्यूल म्हणजे आता मैदानावर गेला की बैल एक दिवस असा विश्रांती शांतच म्हणजे असतो. दुसऱ्या दिवशी वाय थोडं चालवतो आम्ही, काय त्याला फेर वगैरे काय काढत नाही किंवा कशाला पवनी बिवणी पवनी बी देत नाही. कवा तरी कवचित एखाद्या महिन्यातनं कवा तरी दिली तर दिली, तर डायरेक्ट मैदानात रेग्युलर बैल पळवतो. त्याला घरी सराव हे विषय नसतो अजिबात. डायरेक्ट मैदान मैदान.
त्याचा रतीब?
रतीब आपलं काय रेग्युलर बैलाला हे चालते, डाळ कुठं काय हे शेंगदाणे पेंड, मकाचा भरडा हेच असतं, दुसरं काय वेगळं नाही काय.
किती दिवसांनी मैदानात करता?
मैदानात एक कमीत कमी 4 ते 5 दिवसानंतर.
4-5
हा, गॅपनच काढतो. म्हणजे काय असं नाही की पहिला बैल म्हणजे रोज पळत होता, पण आता नाही, मी गॅपवरच पळवतो 4-5 दिवसाच्या फरकावर.
कुणावर पळलाय?
आज ती शेनवडे दोन्ही म्हणून एक वासरू, दोन्ही सोन्या म्हणून आहे, त्यांच्या संग पळावला.
ह्याच्या अगोदर कधी पळलाय?
पळलाय की दोन मैदान पळा, दोन्ही मैदान गाडी राहिली.
किती किती नंबर केले?
इथं बरडला केलं तर राहिलो होतं तेव्हा 4 नंबर केला होता आणि आता त्या दिवशी वर केला नंतर तिथं 2 नंबर केला होता.
2 नंबर केला. बघा, भुंडा सोन्या तात्या पैलवान गिरवीकरांना 60-70 ते फायनल झालेले आहेत. एक हे तात्या पैलवानचे बंधू आहेत. तर तुम्हाला पायऱ्यासाठी ज्या अडचण येतात तर तुम्ही कसं सोल्युशन काढता?
पायऱ्यासाठी म्हणजे आपण फोन करतो माणसाला, मोठी माणसं देते ती कवचित एखादं, पण नाही शक्यतो मोठी बैल मिळत नाही ती. मग आपण खालची बैल घेऊनच पळायचं आणि खालच्या बैलांसंगच गुलालात राहायचं. वरची बैल आपल्याला काय 99% तर नाही मिळत नाही. पण केलं नाही कोण म्हणत नाही. उद्या आजचं मैदान, उद्याचं मैदान, मोरचं मैदान असंच चालतंय.
पंच चालतो. तर सर्व बैलगाडी मालकांना एक विनंती आहे की बघा, हा चांगला बैल पळतोय, 60-70 बक्षीस आहेत, तर बाबा पायऱ्याला कोणी नाही म्हणू नका. गरीब घरचा बैल आहे. तर सगळ्यांनी पायऱ्यासाठी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आणि नाव आणि कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
तात्या पैलवान गिरवी, त्यांचं कॉन्टॅक्ट नंबर 7350319956 हा फोन नंबर आहे त्यांचा.
साठी शुभेच्छा. हार्दिक शुभेच्छा.